नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आज आपण आहोत सागर रावले आणि विशाल रावले यांच्या शेतामध्ये. आता सध्या जमीन तयार करण्याचा सीझन चालू आहे आणि तुमच्या आजूबाजूचे जे सगळे शेत आहेत पूर्णपणे काळेशार झालेले आहेत, नांगरणी झालेले आहे.
हो, सगळे तयार झाले, नांगरून झालेले आहे.
तुमच्या शेतामध्ये मात्र अजून नांगरणी नाही आहे, नांगरणी नाही आहे.
नाही.
आणि जे मागच्या सीझन मध्ये तुम्ही हरभरा पेरलाय तर हरभऱ्याचे सगळे खुंटे इथं आहेत, जमिनीला भेगा पण पडलेले आहेत.
हो, बरोबर. हो
आता त्यांनी नांगरलंय, तुम्ही का नांगरत नाही किंवा तुमचा काय आता संकल्पना आहे?
साहेब, अं, म्हणजे आधी नांगरणं फार गरजेचं होतं की त्या म्हणजे त्या पिरियडला हराळी, लव्हाळी आणि अं, कुंदा वगैरे भरपूर राहायचा.
हा,
पण आज अशी परिस्थिती की ती आमच्या शेतामध्ये नाहीशी झालेली आहे.
कुंदाय नाही आहे, हराळी नाही आहे आणि नाही आहे, बरोबर.
कुंदाही नाही, हराळी नाही. हा, लव्हाळी आहे थोड्याफार प्रमाणात, पण ते हे नाही.
हा,
आणि आम्ही जे जैविक करून राहिलो त्याच्यामुळे आमची जमीन खूप नरम झालेली आणि त्याच्यामुळे आता आमचं आणि कसं की जे आपण अं, म्हणजे आधी कळत नव्हतं पण आता कळायला लागलं की किंवा काही तुमच्या लोकांनी अं, तुमच्यासारख्या लोकांनी सांगितलेलं आहे की जमीन जास्त तापली म्हणजे तुमचा ऑर्गॅनिक कार्बन खतम होतो.
बर बर, हो,
हा कन्सेप्ट आमच्या लक्षात आला.
बर,
त्यामुळे आमचं यावर्षी डोक्यात होतं की आपल्याला जोपर्यंत म्हणजे रोहिणी नक्षत्र किंवा जूनचा पहिला आठवडा तोपर्यंत आपल्या आपल्या जमिनीला काहीच करायचं नाही, म्हणजे तापवायची नाही, जी नैसर्गिक जशी तापेल तशी तापू द्यायची.
हा, बर, बर बर. मग आता तुमचं हे बाकीचे शेतकरी तुम्हाला काही म्हणत नाही, तुमचं शेत एकदम असं दिसते की आता हे पडीत राहणार आहे का, काय सोय नाही काय?
म्हणजे साहेब एवढंच काय, म्हणजे जे काही म- मित्रवर्ग असतील, काही ओळखीचे आहेत, काही नातेवाईक जाणारे येणारे, त्यांचे फोन येतात, का रे बाबा नांगरायचं नाही का? नाही तर मग काही मित्र म्हणजे व- मजा करणारे, वा डिझेलसाठी पैसे नसतील तर डिझेलचे पाठवतो, ट्रॅक्टर पाठवतो, असे मजा करणारे असे लोक म्हणजे आमची मजा घेऊन राहिलेले आहेत.
बरोबर, राईट,
पण आमचं कन्सेप्ट पक्का होता की आपल्याला यावर्षी काहीच करायचं नाही जोपर्यंत
नांगरायचं नाही. म्हणजे तुम्हाला हे कळालं की आपण जेव्हा जमीन नांगरतो तर मोठ्या प्रमाणात ऑर्गॅनिक कार्बन जो जमिनीमध्ये आहे तो नष्ट होतो, सगळा वर येतो आणि हवेमध्ये पण चालला जातो.
नांगरतो. हा, वर येतो, विलीन होऊन जातो.
म्हणजे प्रदूषण तर वाढतं पण जमिनीतला मात्र ऑर्गॅनिक कंटेंट कमी होतो आणि जो हिमोग्लोबिन सारखं काम करतोय आपल्या रक्तातल्या जमिनीमध्ये जर तुमच्या ऑर्गॅनिक कार्बन कमी आहे तर मात्र मग किती बाहेरून देता तर काही उपयोग होत नाही.
हो, खतम होतो. हो, तेच तुमचा कन्सेप्ट. <laughs> हो, काहीच अर्थ नाही.
पण आता मला हे लक्षात आलं तुमचं की आता तुम्ही नांगरणार नाही, पण मग आता सगळ्यात जास्त शेतकरी काय सांगतात की नांगरतोय आम्ही यासाठी तण नियंत्रण करण्यासाठी, मग बाकीचे तण तुम्हाला त्रास देत नाहीत का इथं?
नाही. हो,
कसं राहील?
नाही त्रास देतात ना साहेब, पण जसं आता नाही नांगरलं की आता जसा पाऊस पडला की आता काही ठिकाणी बारीक बारीक तण निघायला लागलेले आहेत.
हा, बर
मग ते पेरायच्या आधी आपण एक तर त्याला कल्टिवेटर किंवा वखर केला की ते जे तण निघालेले आहेत तेवढं कंट्रोल होऊन जातात.
बर, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही पेरणीची घाई करत नाही, तुम्ही इथं तण निघू देता पहिला पाऊस पडला तर.
नाही करत बिलकुल. हा, आणि इतर
आणि मला वाटतं की आता या जमिनीवर सगळं तणाचं बी वर पडलेलं असेल वानखडे साहेब, बरोबर?
वर पडलेलं आहे ते लवकर निघून येईल.
आणि एकसारखं निघून येणार.
हो, ते खाली जाते.
उलट नांगरणीच्या याच्यामध्ये म्हणजे एका वेळेस तण निघत नाही, दोन तीन टप्प्यामध्ये निघते, कारण खाली बी राहते.
नाही, मागे पुढे निघते ते. हो
तुमचे ते एका ह्याच्यात निघताय आणि तुम्ही एक वखर पाळी किंवा फंटी मारता तर त्याप्रमाणे तुमचं नि-, निघून होत आहे.
हो बिलकुल. मग ते समजा तुम्हाला डवरण वगैरे करून ते कंट्रोल करता येते. तणनाशक आहे तर ते कंट्रोल करता येईल आपल्याला.
बरोबर आहे. त्यानंतर काही जण असं म्हणतात की नांगरली की पाणी जास्त जमिनीत मुरते, पाणी धरून ठेवते. मग तुमच्या जमिनीचा तुमचा काय अनुभव आहे?
नाही, आमचाही कन्सेप्ट तोच होता की पाऊस पडला म्हणजे नांगरटी जर केली, एखाद्या वेळेस पाऊस जर कमी झाला तर तुमची ती नांगरटीची जमीन ओलावा जास्त धरून ठेवते हे नक्कीच होतं.
हा. हा. हा.
पण आज ज्यावेळेसपासून आम्ही जैविक करून आलो, आम्हाला म्हणजे म्हणजे शंभर टक्के विश्वास झाला की आमची जमीन तेवढी पाणी धरून ठेवण्याची तिची क्षमता वाढलेली.
बरोबर आहे.
हे एवढा कन्सेप्ट म्हणजे त्याच्या मागचं कारण की हेच की आमचा ऑर्गॅनिक कार्बन इतरांपेक्षा वाढला किंवा आम्ही ज्यावेळेस नांगरायचो त्यावेळेसचा जो कार्बन होता आज त्याच्यापेक्षा आमचा जास्त आहे.
म्हणजे आता बरोबर आहे.
त्यामुळे आमच्या जमिनीची holding capacity, water holding capacity नक्कीच वाढलेली, त्यामुळे आम्हाला ती गरज नाही.
बरोबर आहे. नक्कीच. म्हणजे आपल्याला दिसतंय वानखडे साहेब, अं, असं आता हे हरभरा आहे, असंच खुंट ठेवले. आता याला जर आपण उपटतो म्हटलं, हे किती मोठं जारव आहे.
हो.
आता तुम्ही जमीन नांगरले नाही, त्याच्या गाठी खाली राहिल्या, हे पण खाली राहिलं आणि हे कुजणार.
हो. हो.
आता हे जर कुजलं आणि हे प्रत्येक म्हणजे इथं तणाचे मुळ्या खाली आहेत तर पिकाच्याही मुळ्या खाली आहेत.
हो. पिकाच्याही आहेत
एवढं मोठं जर जमिनीमध्ये कुचत असेल तर हे नॅचरल वॉटर बेज आहे तर खाली जाण्यासाठी, म्हणजे पाणी काळ्या मातीमध्ये असं वर मुरत नाही, कारण ते पिठासारखं आहे.
खाली जाणार नाही. हो.
पाणी टाका ते बाजूला जाणार, तुमची माती पण वाहून घेऊन जाणार.
ते वरून लगेच व्हायला लागते. हो.
पण हे मात्र जेवढे तुमचे ऑर्गॅनिक घटक याच्यामध्ये आहेत तर ते सडतात आणि त्याचं चॅनल करून पाणी पण मुरवतात.
हो. आणि साहेब एक आम्ही पाहिलं की जर हे आपलं असं जर मुळ्या किंवा झाड उभं असेल पिकाचं तर ते ती जमीन तुमची मॉइश्चर जास्त राहते.
हा हा बरोबर.
ही जी अशी ही परिस्थिती आहे, इतर जे नांगरून वखरून जे झालं असेल तर त्याच्यामध्ये ही जमीन इथे मॉइश्चर तुमच्या याच्यामध्ये जास्त ठेवते.
हा बरोबर.
म्हणजे हिवाळ्याचं पीक असो की हे असो.
म्हणजे आता आता असं दिसून राहिलं की ह्या भेगा आहेत तुमच्या इथल्या.
हो.
अं, अनेक शेतकरी की बुवा जमीन असं समजतात, अशा भेगा पडल्या म्हणजे कडक जमीन झाली, आणि कडक जमीन नरम करण्यासाठी पण हे करतात, म्हणजे हा पण उद्देश राहते.
हो. नांगरटी करतात,
पण जमीन या काळ्या मातीचा स्वभाव असा आहे की पाणी आलं तर लोण्यासारखी मऊ आणि पाणी गेलं तर ती कडक होणार, तिचा स्वभाव आहे.
नरम होऊन जाते, <clears throat> कडक होऊन जाते. हो बरोबर.
आता मग जेव्हा तुम्ही पाण्याची वाट पाहता तर आता एक थोडंसंच पाणी तुमच्या इथे पडलं, आता असं दिसतंय मला हे ढेकले काढतो म्हटलं तर आता फक्त खालची ढेकलं आहे, म्हणजे तुमचे चार बोटं तर नरम झाली आता, तशीच वरची, म्हणजे पेरणी योग्य सोयाबीनला जे पेरा म्हणतो आपण,
हो. हो. नक्कीच. हो. हे काय हे एवढं झालं ना साहेब, म्हणजे चार बोटापेक्षा वर झालेली.
सोयाबीनला जे पेरायचे तेवढं तर सीटबेट इथं तयार पण झालं, खालचं कडक आहे.
हो.
आता जसंही पाणी आलं तर मला वाटतं की या भेगीमध्ये पण पाणी जाणार, ते मुरायचं काम पण हे होईल.
परत त्या भेगामधून खाली जाते. परत. हो.
आम्ही शिरपूर संजय कानेट साहेब, त्यांच्या शेतामध्ये अशी शूटिंग करायला बसलो संध्याकाळी, आणि असं करता करता काय केलं की हा माईक आहे ना ह्याच्यात पडला
हो.
अरे वा.
आणि रात्र व्हायला लागली. मग आता त्यांनी टिकास आणली आणि जेव्हा ते खोदत खोदत गेलो तर आम्हाला दिसलं एक मीटर जायचं काम पडलं.
हा.
एवढी भेग ती खाली होती, म्हणजे एक मुरुमच लागला खाली.
बापरे, ती इतकी खोल. हो हो
मुरुमच लागला. बरं, तिथपर्यंत पूर्ण
त्या मुरुमाच्या थरापर्यंत ह्या भेगा गेलेल्या होत्या.
हो,
जेवढी काळी पक्की तेवढ्या भेगा मोठ मोठ्या.
तेवढ्या भेगा पडतात.
मग आता सांगा, हे जर पाणी ह्या शेतामध्ये पडलं, ह्याच्यातून पाणी मुरत नसेल?
बिलकुल.
शंभर टक्के.
सगळं आल्यावर पाणी
आणि उलट साहेब नागरलं
पहिला स्पीड
साहेब, आपण जेव्हा अं, हिवाळ्यामध्ये पाणी देत असतो त्यावेळेस जर जमीन भेगाळली तर आपण अक्षरशः पाच हॉर्सपॉवरची जर मोटर असली ती एका जागेवरती तर
हा हा
तिथंच जाते ते, निघत नाही.
अर्धा अर्धा तास पाणी त्या भेगेमधून मुरते. म्हणजे याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो तिची कॅपॅसिटी किती आहे.
बरोबर आहे.
साहेब.
गव्हाची संख्या दुसऱ्या दिवशी तिथपर्यंत ओली जाते.
नांगरल्यानंतर ही भेगाडी तुम्हाला दिसणार नाही.
हा
इथे ही माती तुमची पलटी झाली की ही माती याच्यामध्ये जाऊन बसणार.
तिथपर्यंत हा.
हा
तर ती ज्यावेळेस पाणी येते तर ती भेग तिथे बंद झाली, ते नंतर बंद करतो.
बरोबर आहे. म्हणजे आपण नांगरणीनं ह्या भेगा बंद करतो, म्हणजे जे ओरिजिनल पाणी पहिलं जायला
करतो.
हा, जाणं बंद होऊन जाते.
पाहिजे ते जाणं बंद होतं आणि मग पाणी मुरणं पण, वरचा थर जर पाणी ले- ओला झाला
हो,
हो.
तर खाली मुरणं बंदच होतं ते.
बंद होते.
म्हणजे ती
साहेब, हा प्रॉब्लेम जास्त रोटर मध्ये खूप जास्त प्रॉब्लेम येते. जसं आपण नागरडी केली आणि त्यावरती रोटर मारलं तर सुरुवातीला पहिला एक दोन पाऊस झाले की ते पूर्ण शेताच्या बाहेर पाणी निघून जाते आणि जर खाली पाहिलं तर सहा इंचानंतर खाली ओल म्हणजे
हा बरोबर, राईट,
कोरडं जास्त.
कोरडच असते पूर्ण.
बरोबर आहे.
आणि ती खूप जास्त प्रमाणात त्यांनी त्याला ते
ते बारीक डस्ट होऊन जाते, ते त्याला एक वरतून अशी त्याला लेप.
आणि खूप जास्त ते ठोकून तिने म्हणजे ते रोटर म्हणजे ठोक रोटर नाही ठोकर आहे तो.
नाही, आपल्यासोबत वानखेडे साहेब पण आहेत, म्हणजे तज्ज्ञ पण आहेत या क्षेत्रातले.
हो हो.
आणि आता आमचं येत असताना त्यांनी अनुभव सांगितला
हम्म
हम्म.
की त्यांनी घरच्या जवळच्या व्यक्तीला सांगितलं, तो सांगा ना एकदा, तर त्यांचं म्हणणं असं आलं म्हणे की आपलं शेत तर अशानं पडीत पडणार, नांगरलं नाही तर.
हम्म.
असं म्हणणं की आपली थोडीशी मध्यम जमीन आहे आणि गवत खूप निघतंय
हम्म हम्म
हा.
आणि जर नांगरलंच नाही तर जमीन तर परत पडणारच आहे.
मग ठीक आहे.
मी त्यांना मी सांगितलं की बाबा लोखंडी नांगर यायच्या अगोदर सुरुवातीला आपण बैलाने नांगरत होतो, तर आपली पूर्ण जमीन काही एका वर्षी नांगरणं होत नव्हती.
नांगरत होतो. नव्हतं.
जात नाही.
आपण तिसऱ्या चौथ्या वर्षी यायची, दुसऱ्या किंवा तिसऱ्या वर्षी, मग
तिसऱ्या चौथ्या वर्षी यायचे,
बरोबर.
त्यावेळेस गवत आहे, तर त्यावेळेस एवढं उत्पादनच होत नव्हतं म्हणे.
हम्म.
म्हणजे सध्याच्या परिस्थितीत लोक म्हणजे स- शेतकऱ्यांची मानसिकता अशी आहे की नांगरल्याशिवाय जमत नाही.
नांगरल्याशिवाय जमीन
पिकतच नाही.
मग ट्रॅक्टर घेऊन काय उपयोग झाला आपला, घरचा ट्रॅक्टर असून नांगरायचं नाही.
हो, मग नांगरायचं नाही.
म्हणजे सध्याचा कन्सेप्ट असा आहे की शेती नांगरणं फार गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
सुरुवातीच्या काळात ती गरज होती, ज्यावेळेस शेतामध्ये कुंदा होता, हराळी होती
हा, हराळी होती.
हराळी,
किंवा आणखीन काही जे वार्षिक तण होते
लवाळी,
हो,
लवाळ्यासारखे, ते काढण्यासाठी आपण त्याचा वापर करायचो.
बरोबर.
बरोबर.
आता मागच्या प- दहा ते पंधरा वर्षापासून पूर्ण शेती ही ट्रॅक्टरच्या नांगराने नांगरल्या गेली,
खूप कमी झाला, तणनाशक आले.
नांगरल्यामुळे बाकीचे
त्यामुळे त्याची गरज राहिली नाही. आणि वारंवार जमीन उघडी पडल्यामुळे जमिनीतला कार्बन नाही लागला. म्हणजे आता आपल्या जिल्ह्याचा किंवा तालुक्याचा विचार केला
हो,
हा.
तर आता ऑन ॲव्हरेज जर काढला तर तो झिरो पॉईंट चाळीसच्या खाली येतोय.
बरोबर.
आपल्याला तो जास्तीत जास्त पॉईंट ऐंशीच्या वर असावा.
वर पाहिजे.
हा.
नाही सर, आम्ही काल नागी गावामध्ये होतो, तर त्यांना रिपोर्ट दाखवला, पॉईंट पंधरा टक्के,
म्हणजे तर
बाप.
पॉईंट वीस टक्के एवढा ऑर्गॅनिक कार्बन आहे ज-, जमीन आपण नांग-,
अरे बाप,
हो.
नांगरतो. आणि ते मग एक जण असाच होता की नाही नाही हे असं नसते वगैरे. म्हटलं आता तुम्ही आधुनिक टेक्नॉलॉजी मध्ये तुम्ही जगत आहात, तुमच्याजवळ मोबाईल आहे ना, त्यांना म्हटलं तुमचा मोबाईल काढा आणि मोबाईलवर गुगलवर साधं फक्त टाईप करा की नांगरण्यामुळे ऑर्गॅनिक कार्बन कमी होतो का वाढतो.
हो. हं. किती? कमी होतो की वाढतो.
साधं गुगल दिलं की गुगलनं उत्तर देऊन दिलं त्यांना की याचा खूप मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होतोय, जमिनीतला ऑर्गॅनिक कमी क-, हे नाही.
हं. कमी होऊन राहिला.
म्हणजे कितीही तुम्ही सेंद्रिय खत टाका, बाकीच्या काही गोष्टी करा, पण जर तुम्ही नवीन नांगरत असाल तर तुमचा ऑर्गॅनिक कार्बन वाढणेच नाही.
काहीच टाका. नक्की.
ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे काय, हे जैविक घटक म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन जमिनीमध्ये असणे.
बस. हो, कुजवणे.
हे जर तुम्ही जमिनीमध्ये व्यवस्थित कुजले नाही, हे वर टाकता तर जमिनीमध्ये काही राहणारच नाही.
नाहीच.
आणि मग हे जर जमिनीमध्ये असले, तुम्ही सांगितलं तसं भुसभुशीतपणा, पाणी मुरणं, ह्या पण सगळ्या गोष्टी राहतात.
हो. नाही आणि एक साहेब अजून की जसं जे आधी कन्सेप्ट होता की जमीन तापलीच पाहिजे.
हा,
आता आम्ही आमचा अ, असं मत आहे की जमीन जास्त तापायलाच नाही पाहिजे. एक विशिष्ट मॉइश्चर बाराही महिने तुमच्या जमिनीत असलं पाहिजे. म्हणजे तुमचे जे जीवाणू आहेत ते टिकून राहतील.
बरोबर. हा,
टिकून राहत
नाही साहेब?
बरोबर.
जेवढा ऑर्गॅनिक कार्बन जास्त
हां, तेवढा मॉइश्चर जास्त.
तेवढं मॉइश्चर जास्त, तेवढे ऑर्गॅनिक जे आहे जीवाणू जे आहेत,
जीवाणू जास्त. हां.
ते जास्त.
म्हणजे आपण ज्याला म्हणतो ज्या बॅक्टेरिया आहेत
हा
हां.
बेनिफिशनरी,
हो.
हा,
त्याचं प्रमाण जास्त, कारण त्यांचं खाद्यच ऑर्गॅनिक कार्बन आहे, सेंद्रिय कर्ब आहे.
बरोबर. हां.
जर सेंद्रिय कर्बच नसेल तर मग ते जीवाणू राहत नाहीत.
राहत नाही.
पण जीवाणू नाही म्हणजे सेंद्रिय कर्ब नाही, सेंद्रिय कर्ब नाही म्हणजे तुमच्या जमिनीमधला तर ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब कमी कमी व्हायला लागलं.
परत हो. कमी झाला.
आणि मग त्याचा पर्याय किती तुम्ही रासायनिक खतं टाकले तर ॲव्हरेज मिळत नाही, त्याचं कारण असते.
नाही होत.
आणि जमिनीमध्ये ते सगळ्या ऍक्टिव्हिटी, जे जैविक ऍक्टिव्हिटी कमी झाल्या.
आणि हे साहेब आता हे जसं मुळ्यांच्या भोवती जे ओलावा असतो, म्हणजे झाडांनी जे अब्सॉर्ब केलेलं आहे किंवा आपण दिलेलं आहे ते ते त्या मुळ्या मुळ्यांच्या भोवती कायम असतो.
हा, बरोबर. आता बघा ना, हे मुळी अशी पाहतोय पण ओलसरपणा आहे,
हां, ओलसर आहे ते.
अजून ओलसरच आहे,
आणि साहेब आम्ही
हे किती एवढा खोल आहे,
ती ती
तुरीचंही
हे म्हणजे पाणी ते जाऊ दिलं नाही.
तिथपर्यंत ओल गेली नाही.
तुरीचंही पाहिलं ना साहेब, लोकांनी एक एक दोन दोन पाणी दिले, आम्ही एकही नाही दिलं.
हा,
त्याच्यानंतर आजही पहा, आता मे महिना झाला, आमची तूर अजूनही बऱ्याच ठिकाणी हिरवी आहे.
बरोबर.
ठीक आहे, ते तुरीचे गुणधर्म आहे, पण तरी त्या झाडाच्या किंवा त्या जिथे झाडं आहे तिथे ते अजूनही ते ओलावा कायम ठेवते.
राईट. तुरीचं तर आपण पाहतो साहेब की त्याचं खोड इथपर्यंत असं खाली जाते मुळे.
मुळी, हो.
आता जर आपण ते काढलं नाही, वरचं कट करून सगळं टाकलं, आतला आतमध्ये राहणार आहे, म्हणजे तेवढं डायरेक्ट चॅनल ते तर कुजणार आहेच,
हो. हो. बिलकुल. हं, बिलकुल.
हो हो,
बरोबर आहे.
म्हणजे ते कुजणार, खत होणार,
खत होणार
खत होणार.
पण त्या खत होताना मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी तिथे होतील आणि वॉटर चॅनल तयार होईल, म्हणजे असा काही पाईप तयार होईल की डायरेक्ट पाणी खाली
हो. डायरेक्ट पाणी मुळापर्यंत जाणार.
खालपर्यंत जाणार,
आणि इकडे मु-, बरं हे असंही होताना असंही दिसते की असंही पाणी जाते या मुळाद्वारा असं पण.
हो. तसंही जाते,
आडवंही जाणार.
आडवाई जाते आणि
पास होते.
आता हे जर खोदतो म्हटलं तर काही मुळं
हॉरिझॉन्टल व्हर्टिकल दोन्ही जातात.
हो.
दिसतात, काही मुळे दिसत पण नाही
हो
दिसत नाही.
आपल्याला, म्हणजे केशमुळं आहेत एवढे तणाचे
नाही दिसतच नाही.
ते व्हाईट रूट जे म्हणतात
हे तर साहेब आता हे आमचं ऑर्गॅनिकची जमीन ही नरम झाली म्हणून, नाही तर तुम्हाला झाड ते उपटून येताना मुळी दिसतच नाही.
याचे त्याचे,
ती पूर्ण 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 आहे.
हे एवढंच येते फक्त.
हे बारीक ज्या बारीक आडव्या
नाही नाही,
फक्त जे आपलं टॅप रूट आहे, सोटमुळ आहे, तेवढंच वर येते.
ज्या मुळे आहेत ते येणार आहे.
बाकीच्या तुमच्या बाकी या छोट्या मुळी तर दिसतच, म्हणजे त्या तुटूनच येतात सगळ्या.
बरोबर आहे.
म्हणजे आता हे करता तर तुमचं उत्पन्न इतरांपेक्षा कमी येते का जास्त येते?
नाही साहेब, वाढलेलं आहे, आधीपेक्षा वाढलेलं आहे.
वाढलेलं आहे, आधीपेक्षा वाढलं.
म्हणजे उत्पन्न वाढलं याचा अर्थ काय, उत्पादन वाढलं याचा अर्थ काय, जमिनीची सुपीकता वाढली.
हो, सुपीकता वाढली.
म्हणजे
आजही पहा साहेब तुम्ही आमच्या जमिनीचा सुगंध तुम्हाला येतो.
हा.
<laughs> थोडस जिथे ओलसर आहे की बिलकुल तुम्हाला सुगंध येतो.
आणि एक असं दिसते मात्र की तुमचा मग खर्च तरी इथं वाचून राहिला. म्हणजे आता सध्या हे तुमचं शेत आहे, इथं नांगरणीला तुमच्या शेजाऱ्यांना नांगरलं, इथं नांगरणीचा काय भाव चालू आहे?
शंभर टक्के साहेब. हो हो साहेब, म्हणजे साधारणतः
सहाशे रुपये तासाप्रमाणे
सहाशे रुपये तास.
तास
आणि किती तास लावतात ते?
साधारणतः एक एका एकराला तीन तास,
तीन तास साडेतीन तास, काळीमध्ये तीन साडेतीन तास पाहिजे
तीन तास. म्हणजे पंधराशे अठराशे
अठराशे रुपये समजा
अठराशे रुपये जाते
अठराशे रुपये एकराप्रमाणे चालले.
अठराशे रुपये एकर एकराप्रमाणे.
तो खर्च तर वाचला.
हो नक्की.
शंभर टक्के. ते वाचला, त्यानंतर रोटरचा
म्हणजे तो वाचला म्हणजे तुमचा बियाण्याचा खर्च त्याच्यावर निघतो किंवा हा म्हणजे ढेकलं पण फोडावे लागतात.
रोटरचा वाचला, फोडावं लागतील, परत त्याला प्लेन करावं लागेल.
साहेब एक एक पाहिलं, जेव्हापासून रोटरचा वापर जास्त प्रमाणात वाढला तेव्हापासून तण खूप वाढलेत. म्हणजे हे कोणत्याही शेतकऱ्याला विचारावं, त्याच्यावर विचार केल्यानंतर तोही म्हणाल हो मागच्या पाच सात वर्षामध्ये तणाचं प्रमाण वाढण्याचं कारण रोटर.
बर. बरोबर. बर.
जसं आता आपलं बोलणं झालं की वरच्या भागामध्ये जे काही तण पडलेले आहेत त्याच्यामध्ये त्याला पाणी लागल्यानंतर त्याची जी बोंडी राहते तणाची, ते आतमध्ये राहिल्यानंतर पाणी त्याच्यावर जेव्हा पडते तर काही प्रमाणात ते तण म्हणजे बी तिथंच खराब होऊन जाते.
हा. राईट. हो.
पण रोटर असलं की ताबडतोब त्याला क्रश करून टाकते, ते मातीच्या आतमध्ये जाते, तर जर्मिनेशन जवळपास शंभर टक्के होते.
बरोबर.
हे बाहेरचं बाहेर उघडं जे बी पडलेलं आहे याच्यामधलं पन्नास टक्क्याच्या वर खराब व्हायचं बी.
हा.
आणि ते इथंच
बरोबर.
हो,
पडायचं तर ते त्याला ते फोडून त्याला ते स्प्रेड करते.
सगळ्या शेतामध्ये आणि मातीच्या आतमध्ये चाललं ते.
स्प्रेड करून राहिले. बरोबर. आणि हे मग जसं पाहिलं आपण, जेवढी काळी माती तिला उला भेगा पडणार आणि तिला जर नांगरतो म्हटलं, म्हणजे आता
हो
हा,
या जमीन जरी तुम्ही म्हणता किती चांगली आहे, पण हिला जर नांगरतो म्हटलं तर हिचे मोठे ढेकलं पडतात,
हो,
खूप
खूप मोठे पडतात.
कारण जेवढी उरली
मोठे खूप मोठे
हो,
ते पूर्णच्या पूर्ण घेऊन पडते.
ते तितकं ढेकूळ येणार बाहेर.
आणि आता मात्र नांगरत नाही तर ते भेगेचं उलट पाणी मुरेल.
तसंच.
आणि कारण ते किती जरी दगडासारखं कडक जरी म्हटली माती,
हो,
हा,
पण पाणी गेलं की ते लोण्यासारखीच होणार आहे.
एकदम सॉफ्ट होऊन जाते आणि ती नरम होऊन जाते.
जसं आता हे वरचा भाग पाहून राहिलो आपण, हे एवढा बेड हे पाहिजे आपल्याला.
हो
आता खाली इथं लागलं कडक,
हो
कडक लागलं, बरोबर.
आता इथं भेग पण आहे अजूनही, हे
हो.
हा हा
सीट बेड पुरतं तर झालंय.
साहेब, आधीची पद्धत कशी होती नांगरटी,
बरं, नांगरणीच्या जमिनी तर न नांगरल्याच्या पेरताना काय फरक दिसतो? म्हणजे बियाणं दडपणं धापणं वगैरे याच्या बाबतीत?
आणि काय साहेब, नागरडीची जर जमीन असेल, समजा पाऊस कमी झाला तरी त्याच्यात तुम्हाला थांबावं लागते, जास्त झाला तरी थांबावं लागते.
बर.
आणि पेरलं आणि जर थोडासा जास्त झाला तर धापण्याची शंभर टक्के भीती जास्त नागरडीच्या शेतामध्ये, आणि
ते ढापण्याची शक्यता आहे. हा,
म्हणजे नांगरणीच्या जमिनीमध्ये रिस्क जास्त सोयाबीनसाठी तर.
रिस्क जास्त, कारण की पाऊस जर कमी झाला तर तिथपर्यंत तुमची ओल
म्हणजे थोड्या पा थोडे पाणी पडल्यानंतर तुम्ही पेरणी नाही करू शकत, कारण खाली कोरडच राहते.
बर. बरोबर.
खूप जास्त जर झालं तर ती
हा.
ट्रॅक्टर जात नाही,
पाणी आतमध्ये त्या ढेकळामध्ये जास्त पाणी स्टोअर झाल्यामुळे ते वाजवीपेक्षा जास्त नरम होते.
बरोबर.
मग ते ट्रॅक्टरनी व कशाने करत असाल तुम्ही तर ते फसते, त्यामुळे ते
बरोबर. राईट.
परत वापसा स्थिती येण्याची वाट पहा.
थांबावं लागते.
त्याच्यात वापसा लवकर येतो का याच्यात वापसा लवकर येतो?
याच्यात लवकर येतो.
याच्यात लवकर येते.
बर. आणि हे आता प्लेन पण आहे पेरायला.
हो
नांगरटीची जमीन अजून तिला प्लेन व्हायला वेळ लागते.
बघा, तिला म्हणजे पाणी पडल्यानंतर किंवा रोटर मारा किंवा मग तुम्ही त्याला वखर फराट जे काय ते मारा, त्याच्यानंतर तयार होईल.
ते रोटर मारल्याशिवाय ते प्लेन होतच नाही.
बरोबर आहे. पण हा प्रयोग खूप कठीण आहे. पण म्हणजे
कठीण नाहीये साहेब,
नाही नाही सगळेजण बोलतात.
सगळे नाही, कठीण म्हणजे असं सांगायला आता आम्ही आजूबाजूला दिसते की सगळे काळे राणा
हा.
काळे भोर शेत आहेत.
आहेत आणि त्याच्यामध्ये असं तुमच्या सारख्याचा काही प्रयोग सांगतो किंवा मी नांगरणार नाही आहे किंवा असं काही आपण जेव्हा बोलतो तर ते पचनी पण पडत नाही.
नाही, एक सांगतो साहेब, लोकांना लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही एक तर थोडक्यात एक तर तुम्ही खूप आळशी झाले, नाही तर तुम्ही माजले, म्हणजे तुमच्याकडे खूप जास्त पैसा आला, नाही तर तुम्ही कामाचा कंटाळा आला
हा. हा. बर.
कामाचा कंटाळा करून राहिला.
तुम्हाला, तुम्हाला करायचं नाही, आहे तर भेटा लागलं म्हणून तुम्ही बापाच्या ह्याच्यावर मालावर जोर मारा लागले आणि घरी जाऊन झोपा करा लागले.
राईट राईट राईट.
असा एक लोकांचा असा कन्सेप्ट, म्हणजे लोकांना वाटते की यांना काही करायचं नाही, आहे तर भेटून राहिलं बस झालं.
बरोबर आहे. म्हणजे आणि लोक मग ते खर्चही होऊन राहिला, त्या खर्चामागे जर प्रश्न विचारले तर त्याची उत्तरं पण नाही आहेत.
हो.
जसं पहिल्या काळात तुम्ही सांगता की कुंदा हराळीसाठी होते, नागरत होते, आज कसे नांगरतो म्हटलं तर ते तण नाहीच आहे.
नाहीये, हा तो टाइम होता गरजेचा नाहीच आहे.
तण नाही.
दुसऱ्या तणाला तर जुन्या काळात लोक घाबरत नव्हते.
हा.
जे तण यायचं बाकीचं ते नांगरल्याच्या जमिनीत काय आणि या जमिनीत काय सारखं, सुरुवातीला जरा कमी माहीत पडत असेल पण ते वेगवेगळ्या थरात पडलेलं आहे
बरोबर.
नाही आणि साहेब एवढं करून तण निघते मान्य आहे, तण येते, पण तण नांगरून सुद्धा तुम्ही तणनाशक मारूनच राहिले ना, मग काय राहिलं?
तर ते परत येऊन राहिलं. हो.
मग तणनाशक फोडायसाठी पण तणनाशक तेवढंच लागते
मग तणनाशकचाही खर्च आणि हाही खर्च.
हा.
आणि तण थोडंफार कमी किंवा जास्त स्प्रे तेवढाच करावा लागतो.
आणि आज कोणीच वाट पाहत नाही साहेब, तण निघो की न निघो, तुम्ही तणनाशक मारणार म्हणजे मारणार, हा कन्सेप्ट सगळ्यांचा पक्का झालेला आहे.
राईट. बरोबर आहे.
कारण की माहिती आहे लेबर भेटत नाही, त्याच्यामुळे ते विचारच करत नाही बुवा, नांगरलं मग आता यावर्षी
राईट राईट. बरोबर.
मारावंच लागतो.
तणनाशक मारायची गरज नाही, फक्त तो आज मारायचा तर तो परवा मारेल, एवढाच फरक पडतो, पण मारतो नक्की.
बरोबर. वानखडे साहेब, काही जण असं म्हणतात की नांगरणीमुळे बी नष्ट होते आणि म्हणून आम्ही नांगरतो.
नष्ट नाही होत. नाही, नष्ट होतच नाही. बी अं, वरचं जे आहे पडलेलं बी वरच्या थरावरचं ते नांगरल्यामुळे खाली जातं, काही मध्य भागात जातं.
हा. हा. हा.
आणि आणि शेवटी कसं आहे, समजा ते खाली दबलंय तर हवेतून आजूबाजून हवेमार्फत बी येऊन पडतच.
हो. बरोबर.
नांगरल्यामुळे काय होतं की नांगरल्यानंतर अं, पहिलं बी जमिनीच्या खाली गेलं, काही मधात दडपलं आणि मग नांगरल्यानंतर पंधरा वीस दिवसांनी किंवा महिन्याभराने, म्हणजे वीस पंचवीस दिवस असं गृहीत धरा.
हा. हा.
जूनच्या पहिल्या आठवड्यात पुन्हा वादळ वारा सुरू झाला, परत हवेतून ऊन आलेलं बी प- परत वरच्या थरात आलं.
हो. बरोबर.
म्हणजे एका थरामध्ये जमिनीमध्ये एका वर्षी दोन ते तीन थर तयार होतात.
बरोबर.
म्हणजे पहिलं वर हवेत उडून आलेलं, जमिनीमध्ये दोन थरामध्ये पहिलं खाली दबलं, काही मधात दबलं आणि मग ते तीन वेळा ते सुरू येते, तण येत राहत.
हा.
हम्म.
मग तीन वेळ तणनाशक त्याला मारता येत नाही मग
म्हणजे याचा
नाही.
पहिले.
अर्थ जर पहिल्याच याच्यात जर ऍज it is जर ठेवलं
हो.
हा.
तर ते पहिलं सेम क्लिअर आहे त्या थरामध्ये ते येऊन जाईल
हो, त्याच्यातच निघून जाईल.
ताबडतोब निघून येईल ते आणि तणनाशकामध्ये टाकतो.
आणि मग त्याच्यातून आलेलं ते पहिल्या टप्प्यात एका टप्प्यात नियंत्रणात येईल, पहिल्या वाकार मध्ये नियंत्रण राहील.
आमचे आमचे बाबा सांगतात ना
हा.
किंवा
दुसऱ्या वेळेस
की आम्ही त्यावेळेस बैलाचं
तणनाशकामध्ये चालला पहिले.
तणनाशकांनी
नांगरण असायचे, तर ते नांगरण बैलाचं असल्यामुळे जसं की साहेबांना एका वर्षी नांगरलं सगळं जात नव्हतं.
हा.
आज ट्रॅक्टरमध्ये ते सगळं पॉसिबल, पण त्यावेळेस ते म्हणजे यावर्षी हे बारा जर नांगरलं तर याला तीन वर्ष कमीत कमी परत त्याच्यात नांगर येत नव्हतं.
हा. बरोबर.
आणि मग ते वखरपाळ्यावर असायचं. मग वखरपाळ्या असला की एखादी उन्हाळ्यात पाणी पाळी दिली आणि नंतर पाऊस पडला एखादा, म्हणजे त्यावेळेस शंभर टक्के रोहिणी नक्षत्रात पाऊस व्हायचे. त्या रोहिणी नक्षत्रात पाऊस झाला की तण निघून यायचे आणि तण निघून आले की एकदा पहिले ढाळून घ्यायचे, ढाळून घेतले की त्या याच्यात तण म्हणजे बरेचसे कमी व्हायचे.
बरोबर. Right.
मग डवरण वगैरे करून ते तणाचं नियंत्रण करायचे.
म्हणजे आज लोक पाणी पडलं रे पडलं की जिथं पाणी पडलं असं लक्षात येते की बाजूच्या गावचे दोन ट्रॅक्टर इथे येतात, या
हो, येतात
बिलकुल पेरणी पेरणी करून टाक.
गावातले ट्रॅक्टर येतात आणि तीन ते चार दिवसात पेरणी हे म्हणजे वेळ पण पाहत नाही की बा अरे वेळ आहे भरपूर.
सगळं खतम. नाही
नाही, आधी कसं व्हायचं साहेब, नांगरडी झाल्यानंतर अं, पाऊस पडायचा, पाऊस झाल्यानंतर म्हणजे अं, नंतर वखरपाळी चालायची.
हा. हा.
आज वखरपाळीचा विषयच नाही ना.
विषय.
मे महिन्यामध्ये रोटर मारून टाकायचं, बिलकुल जमीन हवार करून ठेवायची, पाऊस पडला की पेरणी सुरू.
बरोबर आहे. राईट.
हम्म.
अजून असं दिसते की तुम्ही बियाचं जर सांगितलं, मला एक दोन ठिकाणी पाहताना असं आलं की लोक शेत जाळून देतात.
हा.
जाळल्यानंतर मी म्हणतो बी तर सगळं मरायला पाहिजे. म्हणजे तुम्ही तिथं गव्हाचा काढा होता किंवा इतर काही गोष्टी होत्या, मग तुमच्या शेतातलं एकदाच बी संपलं म्हणजे नांगरणीपेक्षा पण
हो, संपलं, निघाल्याच नाही पाहिजे. हो
जास्त झालं.
पॉवरफुल इलाज म्हणजे बी जर संपवण्यासाठी तुम्ही नांगरता तर ते तर संपायला पाहिजे, पण मग दुसऱ्या वर्षी तर नाही येत का
हो, इतक्या याच्यात हो
येते.
येतेच
येते.
दुसऱ्या वर्षी नाही, जाळल्यानंतर पा
त्या त्याच वर्षी?
जाळल्यानंतर खूप लवकर येते,
पावसाळ्याच्या सुरुवातीला पहिल्या टप्प्यातच तण येते.
साहेब. हा, पाऊस
खूप लवकर येते.
हा.
मग ते जळा तण पहिल्या टप्प्यात ते जाळलं त्यावेळेस ते तण तर जळालं, बी बी तर जळालच काही प्रमाणात जे वर होतं ते जमिनीच्या खाली आड झालं असेल ते राहिलं असेल, पण हवेमार्फत त्याच्यानंतर जे
हा. बरोबर आहे.
उडून आलं.
पंधरा वीस दिवस महिनाभर जे आहे ते कंटिन्युअस येत राहतं ना.
बरोबर.
दुसऱ्याच्या शेतातून येते, बांधावरून येते, काही वावटामध्ये त्याच्यामुळे येते.
म्हणजे आपलं किती तुम्ही नांगरलं, बी नष्ट करण्यासाठी जर नांगरत असाल तर दुसऱ्या शेतातून येतं आणि उलट ते नांगरणीमध्ये तर चांगलं स्कोप
येते येते.
आणि साहेब एक एक मार्क केलं की जितकी तुमची जास्त सुपीक जमीन होईल तितके तण तुम्हाला जास्त दिसतील.
भेटते त्याला. हा. बर.
म्हणजे कोणी सांगितलेलं आहे की जसं तण जे आहे हे जमिनीचं सक्क लेकरू आहे आणि आपण जे पेरतो ते
बर.
हे सर्वत्र
तिचं सावत्र आहे
<laughs> राईट.
हा.
किंवा ते तिच्या जावच आहे.
बरोबर आहे.
<laughs> म्हणजे त्याच्यामुळे ती त्या- ती तिच्या लेकराला प्राधान्य पहिले देणार, ती त्याला लवकर वाढवणार, ती त्याला त्याच्या लेकराला दूर करणार नाही.
बरोबर आहे. राईट राईट.
हे किती तुम्ही किती जरी सायन्सही किती प्रगती करू द्या, काही करू द्या, हे तण नष्ट होणारच नाहीये.
बरोबर. बरोबर.
होणारच नाही.
राईट.
साहेब खोटं आहे का?
बरोबर.
नक्कीच.
त्याला आपल्याला फक्त नियंत्रण करायचं,
म्हणजे
नियंत्रण
नष्ट करायचं नाही.
नियंत्रणच करावं लागणार आहे,
राईट. कोणती गोष्ट जगातली संपू शकत नाही आपण.
बिलकुल शकत नाही.
संपू शकत नाही.
राईट.
त्याचं
आणि निसर्गाची देण आहे ना,
बरोबर.
त्याचं व्यवस्थापन करून थोडक्यात नियंत्रण.
कारण की आपले धुरे धारे येतात, रोडचे साईट येतात किंवा इतर शेजाऱ्याचं काही कमी जास्त कोणाचं मेंटेनन्स कमी असेल जास्त असेल त्याच्यातले तण ते इकडे येणार किंवा पाण्याच्या मार्फत हवेच्या मार्फत, तर ते तुम्हाला संपवणं म्हणजे शक्यच नाहीये.
नक्कीच. मी बाकी शेतकऱ्यांना विनंती करेल की सागर भाऊ आणि विशाल भाऊ यांचं शेत काटा कोंडाळा झांबरे, काटा कोंडाळा रोडवर कोंडाळे झांबरा गावाकडे जात असताना यांचं शेत आहे आणि रोडवरून दिसतं.
हो, रोडवर. हो,
नक्कीच यांच्या शेतामध्ये तुम्ही जेव्हाही रस्त्यानं जा ना तर हा प्रयोग बघा की सध्या आता गेले तर तुम्हाला दिसतील की हे गळाटलेले शेतकरी आहेत.
पडीत पडलेले आहेत.
आता या गळाटलेल्या शेतकऱ्यांमध्ये समोरचं पीक मात्र कसं दिसतंय, समोर कसं इथं उत्पादन यांना मिळतं ते पण तुम्हाला नेहमी पाहायला मिळेल.
हो. नक्कीच.
आणि मग शेवटी आपल्याला शेती आपण कशासाठी करतोय तर पैशासाठी. पैसा जर त्या शेतीमधून मिळत नसेल तर काही अर्थच नाहीये.
हो.
तुम्हाला मात्र हे आर्थिकदृष्ट्या परवडतं है ना.
बरोबर. सर फोन आहे.